सर्व गुण संपन्न दीर्घायुषी वटवृक्ष, ज्यामुळे लाभते निरोगी आयुष्य. माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच vat purnima. आणि vat purnima या दिवशी स्त्रिया vat purnima नावाचे व्रत करतात, उपवास धरतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून मनोभावे प्रार्थना करतात. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील या पूजेचा एक हेतू आहे. तर vat purnima puja kashi karavi, संपूर्ण पूजाविधी काय आहे, तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच यावर्षी शुभ मुहूर्त काय आहे, vat purnima कधी साजरी केली जाणार आहे, तर ही सर्व माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम पूजेसाठी काय साहित्य लागतं तर ते बघून घेऊया. इथे मी एक तांब्याचा तांब्या घेतला आहे, त्यामध्ये म्हणजे आपल्याला तांब्याभर पाणी लागेल. नंतर दोन गुळ खोबऱ्याचे नैवेद्य असे बनवून घेतलेले आहेत. वडाला बांधण्यासाठी दोरा घेतलेला आहे. त्यानंतर इथे तूप, नंतर कापूर घ्यायचे आहेत, निरंजन तयार करून घेतलेले आहेत आणि एक दिवा घेतलेला आहे. कापसाचे वस्त्र घ्यायचे आहे. त्यानंतर सुपारी, एक रुपयाची नाणी लागतील, आंबे घ्यायचे आहेत नैवेद्यासाठी. नंतर इथं ओटीचं साहित्य घेतलं आहे, ब्लाऊज पीस, गहू, एक रुपयाची नाणी. त्यानंतर काही शृंगाराचं साहित्य असेल तर ते घ्यायचं आहे. नारळ घ्यायचं आहे ओटीसाठी. नंतर इथे आपल्याला पाच सवाष्ण स्त्रियांची ओटी भरावी लागते, तर त्यासाठी मी इथे असे ओटीचं साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आंबे, आंब्यालाही दोरा बांधून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ओटी अशा पिशवीमध्ये तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे काही थोडे गहू सुद्धा लागतील आपल्याला, तर थोडे वर गहू घेतलेले आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षता, फुलं, विड्याची पाने घ्यायची आहेत. चार विड्याची पाने लागतील आणि बाकी अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं घेतलेली आहेत. नंतर धूप, दीप, अगरबत्ती हे सर्व साहित्य लागेल. बसण्यासाठी आसन लागेल. नंतर आपल्याला हात वगैरे पुसण्यासाठी काही कापड वगैरेही घ्यायचं आहे सोबत. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आता आपण पूजा करण्यासाठी वडाच्या झाडाजवळ आलेलो आहोत आणि सर्वप्रथम आपल्याला वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे आणि पाणी अर्पण करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो म्हणजे वटसिंचामि ते मूलम सलिलैर मृतोपमैः यथा शाखा प्रशाख अभिवृद्धोऽसि त्वं महितले तथा पुत्रैश्च पौत्रैश्च संपन्नं कुरु मां सदा. मंत्र थोडा अवघड आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तो तुम्ही वाचून तिथे म्हणू शकतात. त्यानंतर पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. तर मी इथे तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि कोणतीही पूजा असली तर आपण अग्निसाक्षीने सुरुवात करत असतो, तर त्यामुळे आपण आधी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी चार विड्याची पाने घेतलेली आहे, म्हणजे दोन दोन विड्याची पाने ते ठेवलेली आहे. आणि दोघं विड्याच्या पानांवर आपल्याला प्रथम आपल्याला गण सुपारी म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि दुसऱ्या पानावर सुपारी म्हणून सती मातेची स्थापना करायची आहे. तर अशा दोघं देवी देवतांची आपल्याला आधी स्थापना करून घ्यायची आहे. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते, म्हणजे ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वास्तविक पाहता वटसावित्रीचे व्रत हे तीन दिवस केले जाते, म्हणजे हे तीन दिवसीय व्रत असते. ज्या महिलांना संपूर्ण तीन दिवस व्रत करणे शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत हे व्रत करावे असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. तर बघा, इथे सर्वप्रथम मी इथे गणपती बाप्पाची स्थापना करून गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. पंचोपचारे हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहिलेली आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा गणपती बाप्पाला दाखवलेला आहे. त्यानंतर आपल्याला सती मातेचीही पूजा करून घ्यायची आहे. तर सती मातेलाही आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य समोर दाखवायचा आहे. तर आता इथे मी माझ्या अनुभवानुसार एक तुम्हाला सांगते की जेव्हाही आपण सुपारी वगैरे घेतो तर त्या अशा थोड्या मोठ्या आणि जाडसर ज्या सुपाऱ्या असतात तशा घ्या, कारण इथे कसं वडाच्या झाडाच्या अवतीभोवती माती किंवा दगड वगैरे असतात, तर त्यामुळे ते सुपारी वगैरे व्यवस्थित स्थापन होत नाही. त्यामुळे तर आता बघा, इथे मी सतीमातेचीही पूजा करून घेतलेली आहे, दोघं देवी देवतांची पूजा करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर वडाच्या झाडाला सुद्धा आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत आणि वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र व्हायचे आहेत आणि आंब्याचा नैवेद्य सुद्धा आपण वडाजवळ ठेवणार आहोत. निसर्गतः दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत ते हे त्रिरात्र व्रत करावे असे सांगितले आहे. तीन दिवस जर उपवास करणे अशक्य असेल तर त्यांनी फक्त व पौर्णिमेलाच उपवास करावा. म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी जर सकाळपासून जोपर्यंत तुमची पूजा होत नाही आणि एकदा पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. असाही तुम्हा तुम्ही उपवास करू शकतात किंवा सकाळपासून ते मग म्हणजे काही जण संध्याकाळी उपवास सोडतात किंवा संपूर्ण दिवस रात्र करून दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकतात. अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेचे व्रत किंवा उपवास करू शकतात. त्यानंतर ओटी भरायची आहे. तर ओटीमध्ये इथे मी ब्लाऊज पीस, गहू, एक रुपयाची नाणी, गहू, हळद, कुंकू, शृंगाराचं साहित्य घेतलेलं आहे, नारळ ठेवलेला आहे. म्हणजे खणानारळाची ओटी आपण भरलेली आहे आणि ओटीलाही हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला धूप, अगरबत्ती ओवाळून शेवटी गणपती बाप्पाची आरती आणि वटसावित्रीची आरती म्हणायची आहे. या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी होऊ दे असे वडाच्या झाड झाडाची पूजा करून आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर झाडाभोवती धागा गुंडाळून ती पाच किंवा सात परिक्रमा करायच्या आहेत. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगितले आहे. हे झाड त्रिमूर्ती म्हणजेच सालात विष्णूचे, मुळामध्ये ब्रह्म आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. म्हणजे या झाडामध्ये त्रिमूर्तीचा वास असतो. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिव देखील वटवृक्षाखाली ध्यान धारणा करत असत. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवतेसमान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्र मानले जाते. त्यामुळेच वटपौर्णिमेला वडाच्या झाडा झाडाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार सावित्रीने तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करत असतात, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि वटसावित्रीचे व्रत करत असतात. तर वडाला सात फेरे मारून शेवटी जो धागा उरतो तर तो तिथे झाडाला गुंडाळून द्यायचा आहे आणि संपूर्ण पूजा झालेली आहे वडाची. आणि त्यानंतर शेवटी पाच किंवा सात सवाष्ण स्त्रियांची ओटी भरायची आहे. गहू, एक रुपयाची नाणी आणि आंबा हे फळ देऊन पाच किंवा सात स्त्रियांची ओटी भरायची आहे.
यंदा वटपौर्णिमेचा सण हा दहा जून रोजी साजरा केला जाणार आहे. तर वटपौर्णिमा तिथी ही दहा जून रोजी म्हणजे वटपौर्णिमा दहा जून रोजी असून तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला पौर्णिमा प्रारंभ होत आहे. ते दुसऱ्या दिवशी अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. आणि वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त असणार आहे तर तो दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे बारा ते एकपर्यंत शुभ मुहूर्त आहे. पण ज्या स्त्रियांना शुभ मुहूर्तावर पूजा करणे शक्य नसेल त्यांनी दिवसभरात कधीही पूजा करू शकतात. कारण म्हणजे बऱ्याच स्त्रियांची लहान मुले किंवा ऑफिस वगैरे असतं, त्यामुळे शुभ मुहूर्तावर किंवा अगदी सकाळी सकाळी पूजा करणे शक्य होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला जसं दिवसभरात पूजा करणे शक्य हो होईल तसं तुम्ही पूजा करू शकतात. तर अशा प्रकारे या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करावी. आणि या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेचा संपूर्ण पूजाविधी माहितीसह सर्व काही बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.